नमस्कार मित्रांनो, इलेक्शन येऊ घातलेलं आहे आणि इलेक्शन येऊ घातले असताना आपलं नाव इलेक्टोरल रोलमध्ये कोणत्या यादीमध्ये आहे, कोणत्या रूममध्ये आहे किंवा कोणतं केंद्र आपल्याला मिळालेलं आहे याचं जर आपल्याला माहिती करून घ्यायची असेल तर आपल्याला ते निश्चितच करून घेता येईल का. तर आपल्याला जर ऑनलाईन हे सर्व मिळायचं असेल घरबसल्या तर त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला ते ऑनलाईन मिळवता येऊ शकतं, जसं मी आपल्याला दाखवतो आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला सगळे वोटर इन्फॉर्मेशन, आपलं नाव आणि त्यानंतर कोणत्या विधानसभा मतदार केंद्रामध्ये आपलं नाव आहे, मतदान केंद्र कोणतं आहे, भाग क्रमांक कोणता आहे आणि स्टेट वाईज आपल्याला ही इन्फॉर्मेशन येईल. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, कसं शोधावं लागेल हा प्रश्न आपल्यासमोर येऊ शकतो. तर त्यासाठी आपण गुगलवर साधं सर्च करा. तर गुगलवर सर्च करायचं आहे आपल्याला search search name in voter list Maharashtra वगैरे search name. इथे भरपूर तुम्हाला लिंक दिसतात. मी सर्च लिंकवर जातो आणि कोणते कोणते ऑप्शन आपल्यासमोर येतात. आपण त्या वेबसाईटवर गेलेलो आहोत आणि वेबसाईटवर गेल्यानंतर इथे name wise, I D card wise. आणखी आपण जर परत गेलो आणि आपण परत ते जर आपण पहिली लिंक पहिली लिंक घेऊन पाहू काय इंटरफेस येते पाहू आपण. तर पहा अशा पद्धतीचं परत एक इंटरफेस आलेला आहे, वोटर नेम सर्च रजिस्ट्रेशन वगैरे अशी एक परत. तर आपण जर इथे क्लिक करतो तर आपल्याला काय ऑप्शन मिळतील ते आपल्याला इथे दिसेल पहा. तर तीन पद्धतीने आपल्याला हे शोधता येईल जर आपण व्यवस्थित पाहत असाल तर. ई पी आय सी म्हणजे तुमच्याकडे जर Election card असेल त्यावरच्या नंबरने किंवा काही डिटेल्स देऊन आपण तिसरा जो ऑप्शन दिलेला आहे, जर तुमचा या मो वेबसाईटकडे जर तुमचा मोबाईल रजिस्टर असेल, तुम्ही कधीतरी लॉग इन केलं असेल आणि असतो, त्याने सुद्धा आपल्याला शोधता येऊ शकते. तर आपण प्रथम पाहू की मोबाईलद्वारे आपल्याला जर मोबाईलद्वारे आपल्याला शोधता येईल का. तर राज्य सिलेक्ट करायचं आहे, मी अर्थातच महाराष्ट्र सिलेक्ट करतो. त्यानंतर मराठीमध्ये मोबाईल नंबर मला एंटर करायचा आहे इथे. त्यानंतर कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा भरून घेऊ आपण Z X S eight U one आणि हा ओ टी पी आपल्या मोबाईलवर येईल पहा. ओ टी पी सेंड इथे दिसते आपल्याला की ह्या मोबाईलवर ओ टी पी आलेला आहे आणि तो ओ टी पी मला इथं ओ टी पी मला इथे एंटर करायचा आहे. तर मला ओ टी पी आलेला आहे, मी तो ओ टी पी से इथे टाईप करतो.
आणि सर्च करतो. पहा, मला असे पूर्ण आडव्यामध्ये माहितीमध्ये माझा इपिक्स नंबरसुद्धा आलेला आहे आणि ही सगळी माहिती मला इथे दिसते. पहा, आता ह्याचा आपल्याला स्क्रीनशॉट घेता येईल किंवा मग आपल्याला हे शेअर करता येईल. शेअर करायचं असेल तर आणखी व्ह्यू डिटेलमध्ये आपल्याला शेअरचा ऑप्शन मिळून जाईल. पहा, हे जर आपण व्ह्यू डिटेलमध्ये क्लिक जर केलं तर आपल्याला ही पूर्ण आपली माहिती इथे येऊन जाईल. आणि इथे मग आपण प्रिंट वोटर इन्फॉर्मेशन याला प्रिंट करणे म्हणजे शेअर करणे, तुम्हाला पी डी एफ फाईलमध्ये हे येऊन जाईल. पहा, ही पहिली पद्धती आहे, त्याद्वारे सुद्धा आपण आणि दुसरी जर तुमच्याकडे वोटर I डीचा क्रमांक असेल, वोटर I D तुमच्याजवळ जर असेल तर तरीसुद्धा आपल्याला ते सर्च करता येईल. तर त्यासाठी आपण पाहू, वोटर आपल्याला सर्च करायचं आहे आणि आता आपण आपल्या कशाने करूया, सर्च बाय इपिक्स याने करूया. तर त्यासाठी मी हे त्यासाठी मला इपिक्स नंबर टाकावा लागेल. इपिक्स नंबर आहे ऑलरेडी माझ्याकडे, तो आपोआप कॅपिटल घेऊन घेईल. पहा, सर्च स्टेट मला सिलेक्ट करायचं आहे आणि लँग्वेजसुद्धा आहे, लँग्वेज मी आणि कॅप्चासुद्धा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकूया आपण, सर्च करूया. तर मला परत तीच इन्फॉर्मेशन आलेली आहे आणि परत मला जर हा मला शेअर करायचा असेल किंवा माझ्याजवळ सेव्ह करून ठेवायचा असेल तर व्ह्यू डिटेल करतो मी आणि मला ही पूर्ण माहिती माझ्यासमोर येते. पहा, ही माहिती प्रिंट वोटरमध्ये आपल्यालाही दिसते. आणि त्याशिवाय आपल्या जिल्ह्याचे किंवा जे निवडणूक अधिकारी असतात त्यांचीसुद्धा इथे माहिती आपल्याला आलेली दिसते. तर अशा पद्धतीने आपण आपलं सर्व आपला भाग क्रमांक, आपला केंद्र क्रमांक आणि आपले खोली क्रमांक शोधू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Okay, thank you.